शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्या मतदारसंघामध्ये झंझावती दौरा सुरू आहे आणि या अनुषंगानं अकोले तालुक्याचा दौरा संपन्न झाला आहे. दौऱ्यामध्ये अकोले तालुक्यातील मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. अकोले तालुका हा उत्कर्षाताई रुपवते यांची जन्मभूमी आहे, त्यामुळे प्रत्येक गावात त्यांचे वाजत गाजत फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आलंय. महामुनी अगस्ती ऋषींना नारळ वाढवून तसेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकास अभिवादन करून या दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. पिंपळगाव, बाभुळवंडी, देवगाव तसेच शेलविहिरे, बाभुळवंडी तसेच खिरविरे, केळी सांगवी, टाकरी, समशेरपूर, देवठाण, वीरगाव तसेच गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव आदींसह अनेक वाड्यांवस्त्यांवरती जाऊन उत्कर्षाताई रुपवते यांनी मतदारांच्या गाठी भेटी घेऊन मतदान करण्याचं आवाहन केलंय. खिरविरे येथील वसंत पराड यांनी उत्कर्षाताई रुपवते यांना निवडणूक खर्चासाठी 50,000 रुपयांचा चेक दिलाय. खिरविरे हे माझे आजूळ आहे. येथील मतदार मला स्वतःच्या लेकीप्रमाणे समजतात. ते या लेकीला आपल्या मतामधनं नक्कीच भरभरून आशीर्वाद देतील, असं मत उत्कर्षाताई रुपवते यांनी यावेळी व्यक्त केलंय.
एवढा मोठा निधी तुम्ही सगळ्यांनी मिळून दिला वसंतदादा, मला खरं तर अपेक्षा नव्हती याची, पण तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने दिला, त्याचा प्रेमाने मी स्वीकार करते, त्याच्याबद्दलही मी तुम्हा सगळ्यांबद्दल आभार व्यक्त करते. आपण काही धनदांडगे नाही, जे आहे ते नियोजनबद्ध काम करत आहोत, म्हणून अशा निधीची नक्कीच गरज आहे, पण कोणालाही भुर्दंड बसू नये म्हणून आपण तसा आग्रह केलेला नाही. पण खरं सांगते, निवडणुकीची ही सगळी रणधुमाळी सुरू झाल्यापासून अगदी छोट्या छोटा माणूस, छोटा म्हणजे पैशाने नाही, पण ज्या माणसाला स्वतःचं पोट भरायलाही कष्ट आहेत, अशा कहार समाजाच्या एका माणसाने मला 5,000 रुपयाची देणगी दिली. तो स्वतः बिचारा माणूस विकलांग आहे, त्याची पिठाची गिरणी आहे, तरी त्याचं म्हणणं की नाही ताई, तुम्ही समाजासाठी भूमिका घेतली, तुम्ही आम्हा सगळ्यांसाठी भूमिका घेतली, हा आमच्याकडून तुम्हाला थोडीशी मदत. परवा दोन गावांमध्ये गेले, तिकडे दोन आज्या आल्या पुढे, जसं आता तुम्ही सगळ्या ओवाळत होत्या, गपचूप त्यांनी माझ्या हातामध्ये 100-100च्या नोटा दिल्या. म्हटलं कशासाठी? ओवाळलं की मी टाकायला पाहिजे ना ताटामध्ये. नाही, तू आमच्यासाठी भूमिका घेतली म्हणून मी आमच्याकडून तुला थोडीशी मदत, एवढं म्हणून त्या आज्यांनी माझ्या हातामध्ये 100 रुपये सरकवले. अशा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जो प्रतिसाद या निमित्ताने मिळत आहे तो माझा, खरं तर मी एवढा काय म्हणतो आपण, मी अपेक्षा केली नव्हती की एका उमेदवाराने एवढा काहीतरी प्रतिसाद आपल्याला मिळेल, पण त्या निमित्ताने हे समजतंय की जे समोरचे उमेदवार आहेत किंवा जे काम लोकसभेमध्ये झालंय ते इतके असमाधानकारक आहे की एक नवीन पर्याय आणि चांगला सक्षम पर्याय मिळाल्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे. आणि कुठेतरी पुन्हा एकदा शिर्डी लोकसभेची ही चर्चा आता आपल्या शिर्डीमध्ये नाही, काल नगर, पुणे, नागपूरहून काही लोक वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आले होते, ते मला सांगत होते की तुमची चर्चा थेट नागपूर आणि पुण्यामध्ये सुरू आहे, त्यामुळे तुमची जी लढत आहे ती निश्चित तुम्ही जिंकणार आहात हा आत्मविश्वास आम्हाला वाटतो. एवढी मोठी उडी घेतली, बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की एवढी मोठी उडी घेतली कशाच्या जोरावर घेतली, कोण आहे आपल्या मागे, तुमच्या मागे काहीतरी अदृश्य हात आहे, तुमच्या मागे कोणतरी उभा आहे, अशाही वावड्या उठवल्या जात आहेत. पण मी एक सच्ची कार्यकर्ती आहे, दादासाहेबांचं रक्त आहे, खोटं बोलणार नाही. माझ्या मागे कुठली अदृश्य शक्ती नाही. मी निर्णय घेतला कारण माझ्या मागे तुम्हा सगळ्यांची शक्ती होती, जनतेची शक्ती होती आणि जनतेचा उमेदवार म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.